दैवत छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुण्य अशा भूमीमध्ये कर्जत नगरीत आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रांत अध्यक्ष, आपल्या सर्वांचे नेते खासदार आदरणीय तटकरे साहेबांचा लंडन येथील पार पडलेल्या लोकमत ग्लोबल इकॉनॉमिक कनेक्शनमध्ये भारतभूषण हा सन्मान प्राप्त झाला आणि साहेबांना सत्कार सोहळ्याच्या निमित्तानं या ठिकाणी आज शुभेच्छा देण्याकरताचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. ज्यांनी मनोगत व्यक्त करून गेले असे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय कार्याध्यक्ष प्रफुल्लभाई पटेल, व्यासपीठावरती उपस्थित राज्याचे माजी मंत्री आमचे ज्येष्ठ बंधू आदरणीय धनंजय मुंडे साहेब, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या महिला अध्यक्षा रुपालीताई चाकणकर, माझ्या भगिनी आदितीताई तटकरे, केतनजी तटकरे, आनंदजी परांजपे, मुस्तुकजी अंतुले, तुकारामजी सुर्वे, दत्तात्रयजी मसूरकर, प्रवीणजी ठाकूर, भरतजी भागवत, स्नेहलजी जगताप, उमाताई मुंडे, व्यासपीठावरील सर्व मान्यवर, मोठ्या संख्येनं उपस्थित असलेले सर्व वडीलधारी, माझ्या माय भगिनी, सहकारी बांधवांनो आणि पत्रकार मित्रांनो, साहेब, प्रथमतः आपल्याला भारत भूषण हा पुरस्कार प्राप्त झाला, त्याबद्दल मी मावळच्या तमाम जनतेच्या वतीनं आपलं मनपूर्वक अभिनंदन करतो, आपल्या वाटचालीला देखील शुभेच्छा व्यक्त करतो. की साहेबांनी महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये काम करत असताना मंत्री म्हणून देखील अनेक पदं भूषवली. आज देशाच्या लोकसभेमध्ये, संसदेमध्ये देखील कामकाज करत असताना या रायगड जिल्ह्याचा सर्वांगीण विकास कसा होईल, वेगवेगळे प्रकल्प आणून स्थानिक भूमिपुत्रांना रोजगार कसा निर्माण करता येईल, इथली दळण व्यवस्था कशी एक चांगल्या पद्धतीची उभी करता येईल आणि इथल्या तरुणांना देखील काम कसं मिळेल, त्यांच्या हाताला कसा रोजगार मिळेल, याकरता मोठी औद्योगिक नगरी देखील उभी करण्यामध्ये सातत्यानं साहेब प्रयत्न करतायत. आणि त्याच प्रयत्नातून आज साहेबांना जो काही आपल्या सर्वांच्याच आशीर्वादानं भारत भूषण म्हणून पुरस्कार मिळाला, त्यातून नक्कीच आमच्यासारख्या देखील कार्यकर्त्यांनी प्रेरणा घेऊन काम केलं पाहिजे. साहेब, आपल्या नेतृत्वामध्ये महाराष्ट्रात राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची वाटचाल सुरू असताना माझ्यासारख्या कार्यकर्त्याला देखील आपण न्याय देण्याचं काम केलं, परंतु लहान तोंडी आज मोठा घास घेतो, माफ करा की ज्यांनी या व्यासपीठावरती आपल्याला सन्मान दिला, ज्यांनी हजारोच्या संख्येनं आपल्या पाठीमागं खंबीरपणानं साथ देतोय या जनसमुदायातून दाखवून दिलं, त्या सुधाकर भाऊ घारेला आपण न्याय देऊ शकलो नाही, खंत आज आपल्या मनामध्ये आहे. साहेब, तुम्ही माझ्याकरता दोन दोन वाजेपर्यंत रात्रीचे फोन करून महायुतीतल्या नेत्यांना विनंती करत होते, विनवण्या करत होते की मावळचा सुनील आणि कर्जतचा सुधाकर या दोघांनाही मला निवडून आणायचे, दोघांना संधी द्यायची आहे, परंतु तुम्ही सुधा भाऊला संधी देऊ शकला नाहीत. तुम्ही युतीचा धर्म पाळलात, तुम्ही युतीचा धर्म पाळलात, तुम्ही घड्याळ देऊ शकला नाहीत आणि आम्हालाही कर्जतला येऊन देऊ शकला नाहीत. तुम्ही नाही आलात, व्यासपीठावरचे कुणी मंडळी आले नाही ना आम्ही आलो, पण सुधाकर घारे एकटा लढला आणि एकट्यानं त्याची ताकद काय दाखवून दिली. ना भारतीय जनता पार्टी, ना राष्ट्रवादी, ना शिवसेना, ना आरपीआय, ना मित्र पक्ष, पण एकटा लढून अख्ख्या रायगड जिल्ह्यात जर कुणाची ताकद व्यक्तिगत आहे ते सुधाभाऊची आहे. ही धमक. अहो साहेब, तुम्ही नाही आलात, तुम्ही तुमचं कर्तव्य पार पाडलं. मी लहान तोंडी मोठा घास घेतो, मला मान्य आहे, चूक करा, माफ करा, परंतु आज सुधाभाऊ सारख्या कार्यकर्त्याला आम्ही जरी येऊन इथं प्रचार केला असता आणि आम्ही नाही पण मावळातले फक्त तुम्ही सांगितलं असतं घारे तेवढे पाठव तरी निवडून आला असता. मावळात बी घारे बरेच आहेत. पुढच्या वेळेला युतीचा धर्म आपण पाळायचा, पण जो बोलेगा अंदर से बराबर करने का. आता बाद झालं साहेब. आठ आठ दहा दहा बारा पंधरा वर्ष एखादा कार्यकर्ता काम करतो, परंतु नेत्याच्या शब्दाच्या पुढे जात नाही. परंतु त्यावेळेला देखील इथल्या स्थानिक मंडळींनी महायुती म्हणत असताना त्यांनी देखील विचार करायला पाहिजे, त्यांनी देखील आपल्याला संधी मिळाली याची जाणीव ठेवायला पाहिजे. हेच मला या निमित्तानं सांगायचं की ज्या वेळेला त्यांच्यावरती वेळ होती, वेळ निघून गेली, वेळ मारून नेली आणि नंतरून मग ज्या काही टांगड्या वर करण्याचा प्रयत्न केला, सुधा भाऊ अभी हम तुम्हारे साथ है, तू चिंताच करू नको. कर्जत आणि मावळ कनेक्शन आहे, वरून पाणी सोडलं की वरतून बराबर खाली सोडून वाहून जात्या. परंतु साहेब आज सुधाभाऊ सारखा एक कार्यकर्ता सच्च्या दिलानं निस्वार्थी भावनेनं काम करतो, त्याला देखील या भागात जो काही त्रास सहन करावा लागतो तो फक्त आणि फक्त युतीचा धर्म पाळला म्हणून आपल्याला करावा लागतो किंवा त्यांना देखील त्या अडचणीतून सामोरे जावं लागतं. इथल्या स्थानिक आमदाराविषयी मला काही जास्त बोलावं वाटत नाही, परंतु ते खूप स्वाभिमानी आहेत. त्यांना महायुतीनं निवडून दिलं असं आपण आज व्यासपीठावरून जाहीर केलं आणि त्यांचा स्वाभिमान जर जागा झाला तर उद्या ते पुढच्या आठ दहा दिवसात कधी इथं मेळावा घेतील आणि जाहीर राजीनामे देऊन सांगतील की तुम्ही लढा आम्ही लढू. हा राजीनामा देत नसतं काय, पळून जात, बोलतंय लय. मला नाही माहिती पुढली हाटी तिकडंच हाटी. साहेब मला एवढं सांगायचंय की ज्या कार्यकर्त्यांच्या जीवावरती आपल्याला संधी मिळाली त्या कार्यकर्त्यांना जर कोणी डावलत असेल तर त्याचा आपण देखील विचार करायला पाहिजे. अनेक वल्गण्या केल्या जातात साहेब, आम्हालाही बोलता येतं, आम्हालाही वेगळ्या पद्धतीची भाषा वापरता येते, आम्हालाही वीस तीस पैसे देऊन सोशल मीडियावरती कमेंट करणारी माणसं उभी करता येतात, परंतु आम्ही आदरणीय फडणवीस साहेबांचा आदर करतो, आदरणीय शिंदे साहेबांचा आदर करतो आणि जर आमच्या अजित दादांचा आणि तटकरे साहेबांचा कुणाला आदर ठेवता येत नसेल तर तुमची युती तुमच्या बशी, हम हमारे चलो, बघू काय होतंय ते. ही पद्धत नाही की आपण ज्येष्ठांचा, आपल्या नेत्यांचा आदर करतो, त्यावेळेला आम्हाला देखील कुठेतरी भावना वेदना होत असतात आणि त्यावेळेला आम्ही देखील विचार करतो की आपण किती दिवस सहन करायचं. काही मंडळींनी मगाशी काही काळापूर्वी सांगितलं की आम्ही तटकरे साहेबांना आता बघू पुन्हा कसे खासदार होतात. साहेब, चार वर्ष अजून काळ बाकी आहे आणि आजच तुमच्या मागे लागले की नंतर दोन हजार एकोणतीसला बघू. साहेब, तुम्ही फक्त दोन हजार एकोणतीसच्या चार दिवस अगोदर सांगा, आम्ही बी मावळात बघू काय करायचं ते. चार वर्ष लागतात साहेबांना थांबवण्याकरता प्लॅनिंगला, तर आम्हाला चारच दिवस द्या. इथंच येऊन आम्ही महायुतीच्या खासदारांचा प्रचार केला, आम्ही इथं येऊन त्यांचा घरोघरी जाऊन मतं मागितलीत आणि मावळ कर्जतने जर ठरवलं तर कार्यक्रम फिट. त्यामुळे आम्हाला धमक्या देऊन आमच्या नेत्याला कुठंतरी गाठण्याचा कुणी प्रयत्न करत असेल तर जशास तसं उत्तर द्यायला मावळातले मावळे सुद्धा तयार आहेत, हेच या कर्जतमधून सांगायचे. मग आगामी काळामध्ये आपण सर्वजण महायुती म्हणत असताना राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची विचारधारा घराघरापर्यंत पोहोचली पाहिजे. येणाऱ्या पंचायत समिती, नगर परिषद असेल, जिल्हा परिषद असेल, या देखील स्वतंत्रपणे लढण्याचा जो काही विचार या ठिकाणी मांडलात, सुधाभाऊ सोबत आज तुम्ही सगळे मंडळी आलात, आम्ही देखील सर्व सुधाभाऊ तुमच्या सोबत आहोत. आपल्याला कुठल्याही परिस्थितीत नगर परिषदेवरती राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा झेंडा फडकवायचा म्हणजे फडकवायचा, एवढंच आजच्या मेळाव्यातून या ठिकाणी आपल्याला आवाहन करतो. अधिकचा वेळ न घेता साहेब आपल्या वाटचालीला पुन्हा एकदा शुभेच्छा व्यक्त करतो. सुधाभाऊ, तुम्ही आम्हाला या ठिकाणी बोलवलं, प्रचाराला बोलून आम्ही आलो नाही, त्याबद्दल जाहीर दिलगिरी, जाहीर माफी मागतो. पण पुढच्या वेळेला कुठल्याही नेत्याचं न ऐकता तुमच्यासाठी हा तुमचा लहान भाऊ उभा राहणार, एवढंच व्यवसाय सांगतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय राष्ट्रवादी.